Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. कमी उंची असलेल्या मुलींना, महिलांना साडी नेसताना एक नेहमी एक भीती असते की मी यामध्ये अजूनच कमी उंचीची तर नाही दिसणार ना. तर बघा, आपण उंचीचं दिसणं किंवा कमी उंचीचं दिसणं हे देखील आपण निवडणाऱ्या साडीवरती अवलंबून असते. ज्या म मुलींची उंची ही कमी आहे त्यांनी कशा प्रकारच्या साड्या नेसाव्यात जेणेकरून त्यांची उंची ही कमी दिसणार नाही आणि त्यांच्या उंचीकडे लक्ष केंद्रित होणार नाही. तर अशा काही साड्या असतात ज्या आपण निवडण्यात चुकतो आणि मग याने आपला बांधा अजूनच कमी उंचीचा दिसतो. पहिलेच आपली उंची कमी असते आणि त्यात अशा साड्या आपण निवडतो, अशा साड्या नेसतो, असे काही डिझाईन्सच्या साड्या असतात ज्याने आपली उंची अजिबातही दिसत नाही. आपण खूप कमी उंचीचं दिसतो आणि आपला बांधा खूप ठेंगणा दिसतो. आणि म्हणूनच ज्यांची उंची फार कमी आहे अशा स्त्रियांनी, अशा मुलींनी अशा साडी निवडताना अशा प्रकारच्या साड्या निवडा आणि ब्लाऊज देखील स्टिच करताना अशा प्रकारचे ब्लाऊज स्टिच करा जेणेकरून तुम्हाला त्या म साडीमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये तुमचा बांधा ठेंगणा दिसणार नाही, कमी उंचीचा वाटणार नाही, तुमची उंची थोडी जास्तच दिसणार. कमी उंचीच्या मुलींनी साडी साडी निवडताना ही नेहमी सरळ डिझाईनची साडी निवडावी. ज्यावरती डिझाईन्स आहे किंवा प्रिंट आहे तर त्या सरळ असाव्यात किंवा सरळ पट्ट्यांची जी डिझाईन असते अशा पट्ट्यांची डिझाईन तुमची उंची ही चांगली दिसून देते आणि तुम्ही तुमचा बांधा देखील उंच दिसतो आणि याने तुम्हाला सरळ वर असं लूक येतं. तसेच तुम्हाला क कापड चूज करताना क्रेप, शिफॉन आणि रेयॉनचा कापड तुम्ही चूज करा. जेव्हा के क्रेपचा फा फॅब्रिक आपण यूज करतो किंवा शिफॉनचा फॅब्रिक यूज करतो, या साड्या चिपकून बसणाऱ्या असतात आणि याने आपला बांधा जो आहे हा ठेंगणारा दिसतो, सरळ दिसतो आणि उंच आपल्याला बांधा असण्याचा फील करवतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा साड्यांमध्ये जे आहे ते कमी बांध्याचे दिसत नाहीत. त्यानंतरचे टिप्स आहे ती म्हणजे ठेंगण्या मुलींनी, कमी उंचीच्या मुलींनी साडी निवडताना खूप भगभग अशी डिझाईन असलेली निवडू नये. तसेच मोठे काठपदराचे साड्या नेसू नयेत. खूप मोठे काठ असलेल्या साड्या तुमची उंची कमी करते आणि तुम्ही खरंच कमी उंचीचे आहे हे दर्शवते. कमी उंची असणाऱ्यांनी नेहमी अगदी साधी लेस आहे, छोटीशी बॉर्डर आहे किंवा कटवर्कच्या साड्या आहेत ह्या अगदी परफेक्ट तुम्हाला लूक देतं. कटवर्कच्या साड्यांमध्ये तुम्ही लग्न सोहळ्यामध्ये देखील कटवर्कच्या साड्या यूज करू शकता. यामध्ये अगदी छोटीशी कटवर्क बॉर्डर असते जी तुम्हा तुमची उंची जी आहे ते चांगली दिसते आणि या साड्यांमध्ये तुम्ही उंच देखील दिसता. मोठ्या काठपदराची साडी निवड निवडताना आपण त्यामध्ये ज्यावेळेस ते वेअर करतो त्यावेळेस मोठा काठपदर म्हणजे वरचा भाग अगदी थोडासा दिसतो, थोडीशी डिझाईन दिसते आणि मग आपण अजूनच त्यामध्ये कमी उंच उंचीचं भासून येतो. तसेच तुम्हाला खूप फ जास्त त्यावरती प्रिंट आहे अशा पद्धतीच्या साड्या देखील निवडू नका. अगदी सिंपल अशा साड्या निवडा जेणेकरून तुमचं लुक चांगलं आणि बेटर दिसेल. तसेच तुम्ही साडी निवडताना या साड्या ज्या आहे त्या रंग जो असतो किंवा ब्लाऊज स्टिच करताना खूप अशा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच न करता अगदी सिंपल ब्लाऊज स्टिच करा. तसेच ज्या रंगाची तुमची साडी आहे त्याच रंगाचं ब्लाऊज असेल तर अतिशय उत्तम, कारण हा जो आहे याचा पार्ट्स भागला जात नाही, म्हणजे ब्लाऊज वेगळा आणि साडी वेगळी. ह्या जर सेम असेल तर हा जो बांधा आहे अगदी सरळ दिसतो, अगदी वरपासून खालपर्यंत. त्याच्यामुळे देखील आपण उंच वाटतो साडीमध्ये, कमी उंचीचं दिसत नाही. त्यानंतर साडी चूज करताना त्यामध्ये खूप दोन चार प्रकारच्या साड्या कलर आहे तर अशा साड्या अजिबात निवडू नका. अगदी सिंपल प्लेन एकच कलर आहे अशा साड्या निवडा, ते तुम्हाला उंच असण्याचा लुक देतं. त्यामुळे ज्या मुलींची बांधा हा ठेंगणा आहे, कमी उंचीचा आहे, त्यांनी या प्रकारच्या साडी निवडा, जेणेकरून तुम्ही उंच दिसणार आणि ठेंगणा बांधा तुमचा दिसून पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.